श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta. Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. हा संदेश ऐकल्याने तुमचे मनोरथ आणि मनोकामना पूर्ण होतील. ज्या दिवशी मंगळवार असते त्या दिवशी संकष्टी चतुर्थी येते. त्या संकष्टीला अंगारकी संकष्टी म्हणतात. ही अंगारकी संकष्टी कल्याणप्रद आणि शुभदायक मानली जाते, त्यामुळे तिचे अधिक महत्त्व आहे. ह्या दिवशी भक्तिभावाने अंगारकी संकष्टीचा उपवास केला जातो. गणेश पुराणात अंगारकी संकष्टीचा प्रारंभ कसा झाला याची कथा आहे. वेदवेत्या पारंगत प्रख्यात गणेश भक्त भारद्वाज ऋषी हे अवंती नगरात वास्तव्यात होते. त्यांचा पुत्र अंगारक. भारद्वाजाने आपल्या पुत्राला गणेश मंत्र देऊन गणेशाची उपासना करायला सांगितले. अंगारकाने अरण्यात जाऊन तप केले तेव्हा श्री गणेश त्यांना प्रसन्न झाले. श्री गणेशाने अंगारकाला दर्शन देऊन वर मागायला सांगितले. तेव्हा अंगारकाने वर मागितला की त्रिखंडात माझे नाव प्रख्यात व्हावे. आज जी तिथी आहे ती माझ्या नावाने प्रख्यात व्हावी. ही तिथी सर्वांचे कल्याण करणारी व्हावी. जे ह्या तिथीला व्रत करतील त्यांचे मनोरथ आणि सर्व मनोकामना पूर्ण होवो, असा वर अंगारकाने श्री गणेशांकडून मागितला. तेव्हा श्री गणेशाने अंगारकाला वर दिला, तू भूमिपुत्र आहेस म्हणून तुझे नाव भव म्हणून प्रसिद्ध होईल. नभामण्यातील ग्रह म्हणून तुला स्थान मिळेल आणि मंगळ ग्रह म्हणून प्रसिद्ध होशील. तू लाल वर्णीय असल्यामुळे अंगारक हे नाव वर्णाप्रमाणे रूढ होईल आणि आजच्या तिथीला अंगारकी असे संबोधले जाईल आणि आज जे अंगारकी संकष्टीचे व्रत करतील ते ऋणमुक्त होतील. या व्रतचरणाने भक्तांचे कल्याण होईल असे वरदान आणि आशीर्वाद त्याला दिले. अंगारकी संकष्टीचे व्रत करणाऱ्या भक्तांना एकवीस व्रत करण्याचे पुण्य मिळेल असेही वरदान दिले. श्री गणेशाच्या या वरदानामुळेच अंगारकी संकष्टीला विशेष महत्त्व आहे. मंगल ग्रह हा तृणमोचक मानला जातो. मंगल ग्रह हा तृणमोचक ग्रह प्रसिद्ध आहे व मंगल तृणमोचक स्रोतही आहे. असा हा अंगारकी संकष्टीचा महिमा आहे. या दिवशी श्री गणेशांना दुर्वा आणि लाल फुले अर्पण करावी. श्री गणेश स्तोत्र पठण करावे. या दिवशी उपवास केल्याने सर्व संकटे दूर होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात, सर्व अडथळे दूर होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.